मंद्रुप येथील कुस्ती आखाड्यात प्रसिद्ध पैलवान देवा थापाची पुन्हा एकदा एंट्री होणार, कोण आणणार पहा. सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त गुरुवारी दिनांक 22 मे रोजी दुपारी 4 वाजता भव्य जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजचे संपादक तथा मंद्रुप तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष रेवणसिद्ध मेंडगुदले यांनी दिली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील भंडारकोटे रोड, माळकोटे कॉर्नर या ठिकाणी या जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले आहे. यूट्यूबचा बादशाह देवा थापा नेपाळ याची मनोरंजक व प्रात्यक्षिके मंद्रुपच्या कुस्ती शौकीनांना दुसऱ्यांदा पाहायला मिळणार आहेत. आजपर्यंत देवा थापा याने दिल्ली, हरियाणा, पंजाब, महाराष्ट्र आदी राज्यात आपल्या कुस्तीची छाप सोडली असून त्याला कुस्तीतील यूट्यूबचा जादूगरही म्हणून ओळखले जाते. झटपट व मनोरंजक कुस्ती करण्यात देवा थापा पटाईत असून त्याच्याबरोबरच्या अनेक मल्लांना त्याने पराभूत केले आहे. त्याची चपळाई व आकर्षक डावामुळे प्रतिस्पर्ध्याला कळत न कळत तो पराभूत करत असतो. याशिवाय लहान मोठ्या 70हून अधिक कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती चे आवाहन या कुस्ती मैदानाचे आयोजक सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजचे संपादक तथा मंद्रुप तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष रेवणसिद्ध मेंडगुदले यांच्याकडून करण्यात आले आहे.